नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चिगळची भाजी गावाकडील पद्धतीनं. ही चिगळची भाजी ना कशी असते ती आधी तुम्हाला दाखवते. हे ना अशा प्रकारे ही चिगळची भाजी असते. ही ना ही नीट कशी करायची ते पण दाखवते तुम्हाला. ही चिगळची भाजी ना अशी आफूट असते. ह्याचे ना असं मुळं ही अशी जमिनीतच येते ही अशीच, तर त्याच्यामुळे ना त्याच्यावर काही इथं अशी मुळं माती असती, तुम्ही पाहू शकता ह्या भाजीला ना. मग हे नीट करताना ना ह्याचे ना जिथं मुळं असतील ते तो भाग आहे ना असं हाताने टाकून द्यायचा हा. आणि ही आता ही जशी लांब झाली तर हाताने ह्याचे दोन दोन तुकडे करायचे. असं हे कवळं देठ पण घ्यायचं, फक्त हे मुळाचा भाग घ्यायचा नाही का तर ह्याला माती चिटकलेली असते म्हणून. अशा प्रकारे ना नीट करून मी ही भाजी घेतली, स्वच्छ धुतली आणि नितळून घेतली. त्यासाठी ही मुगाची डाळ ना मी एक 15-20 मिनटं झालं भिजत ठेवली होती. शेंगदाण्याचं कूट, परत मीठ, लसण, जिरी, मोहरी, हळद, लाल तिखट आणि कांदा कट करून आणि भाजी कढईत तेल. आता ही सामान दाखवलं, भाजी कशी करायची ते दाखवते. आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवली, कढईत तेल टाकलेलं आहे. तर आता आपण ह्या तेलात ना तेल गरम झालं की आपण याच्यात मोहरी टाकू. आपलं तेल गरम झालं, आपण मोहरी टाकली होती, मोहरी पण तडतडली. आता मी गॅस बारीक करते. आता हे लसूण टाकू, नंतर जिरी, नंतर कांदा. आता कांदा ना जरासा लालसर होऊन देऊ. आणि कांदा परतण्यासाठी ना आपण जे मीठ घेतले ते घेतले ना त्यातलं निम्मं मीठ आपण कांद्यात टाकून निम्मं नंतर टाकायला ठेवू. आणि आता हा कांदा ना आपण फुल गॅसवर चांगला लालसर होऊन देऊ एक 2 मिनटं, आणि नंतर तुम्हाला दाखवते. आपला कांदा जरासा लालसर झाला आहे, मी गॅस कमी करते. आता आपण ना याच्यात हे लाल तिखट, हळद हे टाकून चांगलं मिक्स करू. आता याच्यात ना आपण ही जी चिगळची भाजी आहे ना आपली, ती भाजी टाकू. भाजी चांगली मिक्स करून घेऊ तेलात. आणि ह्या भाजीला पाणी टाकायची आवश्यकता नसते, कारण ह्या भाजीला ना अंगचंच पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच ही भाजी आपली शिजते. एक भाजी शिजायला आपल्याला 5 मिनटं लागतात. आता बारीक गॅस करून ना झाकण टाकलं की 5 मिनटात भाजी आपली शिजते. आता आपण तेलात चांगली परतली, आपण याच्यात ते राहिलेलं मीठ टाकू आपलं, नंतर शेंगदाण्याचं कूट आणि मुगाची डाळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात हरभऱ्याची डाळ पण टाकू शकता मुगाच्या डाळीपेक्षा, पण मला मुगाचीच आवडती म्हणून मी मुगाचीच घेतली.
थोडं आपण मिक्स करूस तर गॅस फुल करते. आता गॅस बारीक करते आणि ह्याच्यावरनं झाकण टाकून नाही 5 मिनटं शिजून देते, का तर ह्या ज्या कोवळ्या काड्या असतात ना भाजीच्या, त्या शिजायला वेळ लागतो, म्हणून आता मी ह्याच्यावर झाकण टाकते. बारीक गॅस केलेला आहे आणि आता हे ना मी 5 मिनटं शिजून देते. तर मी ना बारीक गॅसवरची 5 मिनटं आपली भाजी शिजून दिली. 5 मिनटानंतर झाकण काढून खाली तुम्ही पाहू शकता आपली भाजी ना तयार झालेली आहे. ह्या भाजीला पाणी लागत नाही, काही नाही आणि कमी वेळात तयार होते आणि आरोग्याला पण ही खूप पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. तर तुम्हाला जर माझी ही गावाकडील पद्धतीने चिगळची भाजी आवडली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुम्ही पण अशा प्रकारे करून पहा. आपल्या उन्हाळ्यात नाही भाजी सर्रास शेतात दिसते. ही काय अशी आवर्जून लावली जात नाही बाकीच्या भाजीपाल्यासारखी. ही ना अशी शेतात येते उगून आपोआप आणि ती अशी आपल्या शरीरासाठी पण छान असते. आणि ह्या भाजीचे ना विविध प्रकार काय करता येतात. ह्या भाजीची भाकरी आवडती काही जणांना, काही जण थालीपीठ करतं, काही जण याचे शिंगोळे करतात, काही जण ह्याची अशी मुटकुळ्याची भाजी करतात. मी ना तुम्हाला ह्याची शिंगोळ्याची पण रेसिपी उद्या परवा टाकेल. खूप छान लागते ह्याची शिंगोळे, मला खूप आवडतात. लहानपणापासून माझी मम्मी करायची माझ्यासाठी, ते मी आता ना उद्या तुम्हाला टाकेल ह्याची रेसिपी बहुतेक. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून पहा आणि जर आवडले असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नाही ना त्यांनी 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 सबस्क्राईब करा. बाय.